देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी हाय उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी हाय उभी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी हाय उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी हाय उभी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी भगवा झेंडा शोभेवरी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी भगवा झेंडा शोभेवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. हिरव पातळ हिरवी चोळी, हळदी कुंकवाचा मळवट भारी. हिरव पातळ हिरवी चोळी, हळदी कुंकवाचा मळवट भारी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. नवरात्रीच्या मंगलदिनी वाघावरती आली बैसुनी. नवरात्रीच्या मंगलदिनी वाघावरती आली बैसुनी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने दैत्य मारिले भक्त तारिले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने दैत्य मारिले भक्त तारिले. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी हाय उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी हाय उभी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला मी धावू कुठवरी.
काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. नऊ रात नऊ दिनी उत्सव तव साजिरा, महापूजा प्रातःकाली करती बघा आरतीला. नऊ रात नऊ दिनी उत्सव तव साजिरा, महापूजा प्रातःकाली करती बघा आरतीला. उदो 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 अंबेचा उदो उदो बोला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. माहूरगडवासिनी आली पहा रेणुका, तुळजापूरवासिनी पार्वती ही अंबिका. माहूरगडवासिनी आली पहा रेणुका, तुळजापूरवासिनी पार्वती ही अंबिका. दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आली ललिता गौरी जागरासी आजिया, कोल्हापूरवासिनी महालक्ष्मी आया. आली ललिता गौरी जागरासी आजिया, कोल्हापूरवासिनी महालक्ष्मी आया. सप्तशृंगी अंबिकेचा उदो उदो बोला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. महिषासुरमर्दिनी रूप देखणे किती, भाडी शोभे मडवट ही दाग दागिने अति. महिषासुरमर्दिनी रूप देखणे किती, भाडी शोभे मडवट ही दाग दागिने अति. उदो उदो अंबेचा उदो उदो बोला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला.